जालना शहरातून वाहणाऱ्या कुंडलिका आणि सीना नदीला तब्बल 3 वर्षानंतर आला पूर. दुथडी वाहणाऱ्या नदीचे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी. सलग 3 दिवसापासून जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आला आहे. जालना शहरातून वाहणाऱ्या कुंडलिका आणि सीना नदीला तब्बल 3 वर्षानंतर पूर आल्याचं बघायला मिळत आहे. पावसाच्या पाण्याने नदी दुथडी भरून वाहू लागल्याने जालनेकरांना आकर्षक आणि मनमोहक दृश्य अनुभवायला मिळत आहे. गेल्या काही वर्षापासून पावसाचा लहरीपणा असल्यामुळे कुंडलिका आणि सीना नदी कोरडीच राहिली होती. मात्र यंदाच्या जोरदार पावसाने नद्यांनी आपला रौद्र अवतार धारण केला आहे. पाण्याच्या प्रचंड लोटांमुळे नदीकाठ परिसरामध्ये नागरिकांची गर्दी होत असून अनेक जण हा अनोखा नजारा आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत आहेत. 3 वर्षानंतर नदी दुथडी वाहताना पाहून शहरातील नागरिकांत उत्साहाचे वातावरण आहे. पावसामुळे जिल्ह्याभरात शेतीलाही मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. नागरिकांनी नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जाण्यापासून सावध राहावं असं प्रशासनाचं आवाहन आहे. जालन्यातील कुंडलिका आणि सीना नदीला आलेला हा पूर नागरिकांसाठी जणू निसर्गाचा सोहळाच ठरत आहे.